आणखी एक महत्त्वाची बातमी, आमदार सुरेश धस शनिवारी मस्साजोग दौऱ्यावर जात आहेत. धस संतोष देशमुखांच्या कुटुंबाची भेट घेणार आहेत. मस्साजोगच्या ग्रामस्थांशी देखील धस संवाद साधणार आहेत. जय महाराष्ट्रला विश्वसनीय सूत्रांनी ही माहिती दिली आहे. दरम्यान manoj jarange पाटलांनी आज भेट घेतल्यानंतर आता उद्या आमदार सुरेश धस हे देखील देशमुख कुटुंबाची भेट घेणार आहेत. त्यामुळे या भेटीला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालं आहे. मस्साजोगच्या ग्रामस्थांशी धस संवाद साधणार आहेत. एकूणच आमदार सुरेश धस आजच manoj jarange यांनी देखील मस्साजोग या ठिकाणी भेट दिली होती आणि त्यांच्या भेटीपाठोपाठ आता आमदार सुरेश धस हे देखील मस्साजोग या ठिकाणी जात आहेत. त्या ठिकाणी ते देशमुख कुटुंबाची भेट घेतीलच, त्याचबरोबर ते मस्साजोग इथल्या ग्रामस्थांशी देखील संवाद साधणार आहेत. सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणामध्ये ही आणखीन एक महत्त्वाची घडामोड घडणार आहे.